dharashiv जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेलाय. याचं कारण राजधानी दिल्ली इथं ग्रामपंचायतीचा होणारा सन्मान. बंजारा समाजाची ग्रामपंचायत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आलियाबाद ग्रामपंचायतीला दिल्लीच्या प्रजासत्ताक दिन सोहळ्याचं विशेष निमंत्रण केंद्र सरकारनं दिलंय. dharashiv जिल्ह्यातल्या ग्रामपंचायतीला पहिल्यांदाच इतका मोठा आणि विशेष मान मिळालाय. आलियाबाद ग्रामपंचायतीनं पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून भरीव काम केलंय. या कार्याची दखल घेत थेट राष्ट्रपतींच्या हस्ते या ग्रामपंचायतीचा सन्मान केला गेला होता. तत्कालीन राष्ट्रपतींच्या हस्ते आलियाबाद ग्रामपंचायतीला पर्यावरण विकास रत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. आता केंद्र राज्य सरकारनं गोरगरीब सर्वसामान्यांच्या उन्नतीसाठी आखलेल्या विविध योजना उपक्रमांची प्रभावीपणे अंमलबजावणी केली आहे. या कार्याची दखल घेत आता आलियाबाद ग्रामपंचायतीला नवी दिल्ली इथं प्रजासत्ताक दिन आणि परेडसाठी उपस्थित राहण्याचं विशेष निमंत्रण देण्यात आलंय. या ग्रामपंचायतीला जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय असे अनेक पुरस्कार मिळालेत. मात्र राष्ट्रपती पुरस्कारानंतर हा मिळालेला सर्वोच्च मान असल्याचं ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी म्हटलंय.
गावचे माजी सरपंच कैलासवासी मोतीराम बाबा चव्हाण हे 50 वर्ष या गावचे सरपंच होते आणि त्यांनी गावामध्ये ग्राम स्वच्छता किंवा गावाला आदर्श बनवण्यासाठी सुरुवात केली आणि त्याच्यानंतर ना आम्ही त्याच्यामध्ये कंटिन्युटी आणली, ती अजूनही चालू आहे. आणि याची पोचपावती म्हणून भारताच्या दिल्ली यासारख्या राजधानीमध्ये जो सर्वात मोठा प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम होतो त्यामध्ये आम्हाला निमंत्रण मिळालंय. ही खूपच गहिवरून येण्याची आम्हाला अभिमानास्पद गोष्ट आहे. कारण जेव्हा तुम्ही काही काम करता आणि तुमचा त्यानिमित्ताने सत्कार होतो तेव्हा उत्साह निर्माण होतो, माणसाला समाधान वाटतंय. तर त्या प्रकारचं एक खूप चांगलं समाधान मनामध्ये निर्माण झालंय.
खरं तर दिल्ली येथे येणाऱ्या 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनानिमित्त आलियाबाद गावची आणि सरपंचाची विशेष निमंत्रित म्हणून तिथं निवड झालेली आहे. त्यामुळं एक अभिमानास्पद गोष्ट आहे ही. खरं तर आम्ही या गावामध्ये या अगोदरसुद्धा आम्ही वेगवेगळे पुरस्कार आम्ही प्राप्त केलेला आहे आणि या गावचा विकास करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि त्यातूनच मध्ये आम्हाला राष्ट्रपतीच्या हस्ते पर्यावरण विकास रत्नसुद्धा मिळालं आहे आणि त्याचीच एक पोचपावती म्हणून आज दिल्लीच्या ठिकाणी एक आलियाबादच्या सरपंच आणि ग्रामपंचायतला तिथं विशेष निमंत्रण आलं आहे. ही एक वाखण्याजोगी आणि एक चांगली गोष्ट, अभिमानास्पद गोष्ट आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळातसुद्धा आम्ही याच्यासुद्धा जास्त आम्ही काम करण्याचा प्रयत्न करू.